मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणी माजी विधान परिषद सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांना वडूज पोलिसांनी समन्स जारी केल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. शनिवारी सकाळी अकरा वाजता हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत. राजकीय वर्तुळात हा रामराजे यांना मोठा धक्का मानला जातो. या प्रकरणात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते सहभागी असल्याचा आरोपही करण्यात आलाय. जिल्हा बँकेचे संचालक प्रभाकर घारगे यांना वडूज पोलीस ठाण्याकडून सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात समन्स पत्र देण्यात आलं आहे. आज दोन मे रोजी घारगे यांना वडूज पोलीस ठाण्यात हजर राहण्यास सांगण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्याप्रकरणी पत्रकार तुषार खरात, संबंधित महिला आणि शिवसेना शिंदे गटाचे सातारा उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांना दहिवडी पोलिसांनी अटक केल्यानंतर मिळालेल्या कोठडीनंतर या तिघांनाही न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.